नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 2400 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6900 रुपये, कमाल दर भेटला आहे 6950 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आली 46 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6700 रुपये, कमाल दर भेटला आहे 6900 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 802 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7220 रुपये, कमाल दर भेटला आहे 7521 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7371 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली 520 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6500 रुपये, कमाल दर भेटला आहे 7000 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मौदा, आवक आली 110 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6750 रुपये, कमाल दर भेटला आहे 6950 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 1300 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6950 रुपये, कमाल दर भेटला आहे 7445 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6980 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 289 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6850 रुपये, कमाल दर भेटला आहे 6950 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली 779 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7321 रुपये, कमाल दर भेटला आहे 7471 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमहून जात आहे लोकल, आवक आली 307 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7246 रुपये, कमाल दर भेटला आहे 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7358 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.